मॅडमसाठी Abhimanyu Sir देतील का Gauri ला घरात राहण्याची परवानगी? Abhimanyu Sir घेणार मोठा निर्णय. Tu Bhetashi Navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये रोजच आपल्याला हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतो आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की अर्पिताने घरी बाप्पाचं स्वागत केलेलं आहे आणि त्या स्वागतासाठी तिने मदत म्हणून Gauri ला सुद्धा बोलावलेला आहे. Abhimanyu Sir सुद्धा बाप्पाची मनोभावे पूजा करताना दिसणार आहेत. तर तिथेच Gauri मोदक घेऊन येते आणि तिला समोर बघून Abhimanyu Sir हैराण होतात आणि Gauri ला विचारतात की तू इथे कशी? त्यावर अर्पिता म्हणते मीच माझ्या मदतीसाठी तिला इथे बोलावलं होतं. त्यावर Abhimanyu Sir म्हणतात झाली तेवढी मदत आता पुरे झाली, आता निघायचं, आणि तिचा हात खेचून तिला घराबाहेर काढण्यासाठी जातात. तेवढ्यात मागून होते मॅडमची एंट्री आणि मॅडम Gauri चा दुसरा हात पकडतात आणि तिला थांबवतात. Abhimanyu Sir वळून बघतात तर मॅडम समोर असतात आणि मॅडम अभिमन्यूकडे Gauri ला थांबू देत यासाठी परवानगी मागताना त्यांच्या डोळ्यातून आशा करताना दिसत आहेत. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Abhimanyu Sir मॅडमसाठी का होईना पण Gauri ला घरात राहण्यासाठी देतील का परवानगी? पण पुन्हा एकदा तन्वी आणि Gauri मधला गुंता आहे तो वाढत जाईल का, बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.